कुठे काय मिळतं या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ बनवतोय पुणे, मुंबई तसेच कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटकांसाठी. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मी या प्रॉपर्टीच्या ठिकाणी आधी येऊन गेलो होतो आणि आवर्जून हा व्हिडिओ बनवतोय कारण ही प्रॉपर्टी आहे खूप क्लीन. कोल्हापुरात आल्यावरती कुठे राहाल हा मोठा प्रश्न पर्यटकांना असतो, कारण छान, सुंदर आणि व्यवस्थित जसं आपलं घर आहे तसं आपल्याला राहायला मिळावं ही साधी आणि माफक अपेक्षा पर्यटकांची असते. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण हा व्हिडिओ पर्यटकांसाठी आणि पुण्या मुंबईवरून इथं येणाऱ्या लोकांसाठी खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आमच्या कोल्हापूरची शान आणि आमच्या कोल्हापूरची जान तो म्हणजे रंकाळा. मित्रांनो, या रंकाळ्यापासून पाचशे मीटरच्या अंतरावरती हा homestay आहे. तुम्ही जर पुण्या मुंबईवर येत असाल तर रेल्वे स्टेशन पासून पाच किलोमीटर अंतरावरती आणि महालक्ष्मी मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावरती गुरुप्रसाद होमस्टे या नावानं homestay आहे. आणि ते homestay काय आहे, कसं आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण या प्रॉपर्टीमध्ये एंटर केल्यावरती सगळ्यात पहिले एक आपल्या मनाला काय भावतं तर इथली स्वच्छता. इथं वर येताना रूमच्या आत जायच्या अगोदर आपल्या समोर सगळ्यात पहिलं आपलं स्वागत करतात त्यामध्ये स्वच्छ पायऱ्या, आणि यावरूनच कळतंय की इथली प्रॉपर्टी किती क्लीन असेल. चला तर बघूया मग. इथं आल्यानंतर ना तुम्हाला मस्त अशी लायब्ररी दिलेली आहे आणि पुस्तकांच्या वाचनाचा आनंद घेत तुम्ही इथं एक दिवस राहायचं म्हटलं तरी तुम्ही आरामशीर राहू शकता. इथं आल्यानंतर मॅगी खायची इच्छा झाली, मस्त कॉफी बनवून प्यायची इच्छा झाली तर सर्व वस्तू तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत. या संपूर्ण फ्लॅटमध्ये तुम्ही चार लोक आरामशीर राहू शकता. एखादा व्यक्ती वाढलाच तर इथं त्याही व्यक्तीची सोय केली जाते. स्वच्छ असं बाथरूम, इथं गरम पाणी गार पाण्याची सोय आहे आणि पाहू शकता बाथरूम सुद्धा किती क्लीन आहे.
मी अशोक चौगुले, kolhapur मध्ये गुरुप्रसाद होमस्टे या नावाने मी यात्रेकरूंच्या सोयीसाठी इथे एक homestay, चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचं homestay सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी मग तुम्हाला शांत, निर्मळ आणि असा परिसर आहे. इथं स्वच्छता, क्लीन टापटीपला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. छोटंसंच युनिट आहे मॅडम, दोन फ्लॅट्स आहेत. पार्किंग आहे, ग्राउंड फ्लोअरला पार्किंग आहे, तिथे तुमच्या एक दोन गाड्यासुद्धा राहू शकतात. प्रत्येक फ्लोअरला एक फ्लॅट आहे, असे दोन फ्लॅट आहेत आणि एका फ्लॅटमध्ये चार लोकांची आरामात होऊ शकते सोय. आता मी पाहिले त्याप्रमाणे की नाही, हॉलमध्ये मी दोन बेड ठेवलेले आहेत आणि किचनमध्ये, सॉरी, बेडरूममध्ये डबल बेड आहे. स्वतंत्र किचन आहे आणि चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचं बाथरूम आहे. हॉटेलपेक्षा कमी दरात, खरं हॉटेलसारखं किंवा त्याच्याशी उत्कृष्टच असा मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ला किफायतशीरमध्ये आपल्याला राहता येईल अशी आम्ही सोय केलेली आहे. हॉटेलमध्ये दोन लोकांना एक रूम देतात, आम्ही तर पूर्ण फ्लॅटच तुम्हाला देतो आणि ह्या फॅमिलीसाठी, छोट्या कुटुंबासाठी हे अतिशय उत्कृष्ट अशी सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. चार लोकांसाठी आम्ही चार्जेस दोन हजार रुपये घेतो एक नाईटसाठी. खाली ह्या फ्लॅटमध्ये चार, वरच्या फ्लॅटमध्ये चार, असे आम्ही आठ लोकांची तर सोय करू शकतो. तर असं चांगलं आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपली साथ मिळाली तर आम्हाला आनंद होईल. तुमचं इथं स्वागत करायला मला आनंद होईल, सेवा द्यायला आनंद होईल. kolhapur मध्ये याव्याल काही गुरुप्रसाद होमस्टेला नक्की भेट द्या. आता आपला पत्ता तुम्हाला सांगतो मी, शांतिवन कॉलनी सिक्स ए, साने गुरुजी वसाहती शेजारी, kolhapur. निश्चित ठिकाण म्हणजे वसंतराव देशमुख इंग्लिश मिडियम स्कूलच्या समोर आमची कॉलनी आहे, समोरच आहे ते. आणि येत असताना मग राधान रोडवरून जिथं बँक ऑफ महाराष्ट्र ए टी एम आहे त्या गल्लीत तुम्ही आत आला तर एकदम जवळ आहे. मंदिरापासून दीड ते दोन किलोमीटर आहे, स्टँड किंवा रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटर आहे. आणि तुमच्या स्वागतासाठी आम्ही सदैव तयार आहेत. आमच्या इथं असलेल्या राहण्याचा आस्वाद घ्या आणि आम्हाला सेवा करायची संधी द्या. धन्यवाद. वाट बघतो तुमची.